हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7:30, 7:15चं हे टायमिंग आहे. तर बघा आता इथे मी किचनमध्ये आलेली आहे. तर जे काही आपलं काम असतं सकाळी सकाळचं, पारोसा केर काढणं, सगळं लोटून झाडून सगळं करणं, तर हे सगळं काम ना माझं आटोपलेलं आहे. देवपूजासुद्धा झालेली आहे आणि आता मी किचनमध्ये आलेली आहे. तर किचनमध्ये सर्वात आधी अन्नपूर्णेचं पूजन करते. मग त्यानंतर तुळशीला पाणी घालणं, सूर्यदेवांना जलार्पण करणं आणि मग पुढचं काम जे आहे माझं स्वयंपाकाचं, त्या कामाला मी लागत असते. तर आज आहे somvati Amavasya, तर म्हटलं पूजा जरा वेगळी करावी. तर बघा नेहमी असं स्वस्तिक काढत असते दर अमावस्येला, पौर्णिमेला किचनमध्ये असं कुंकवाने स्वस्तिक काढत असते, पण आज जरा वेगळं काहीतरी करावं असं वाटलं. तर बघा अशा पद्धतीने मी अन्नपूर्णेची पूजा केलेली आहे. तर अन्नपूर्णा प्रसन्न असं लिहिलेलं आहे किचनच्या टाईल्सवर आणि मग हळदी कुंकू लावलेलं आहे गॅसला. थोडासा नैवेद्य, साखराचे 4 दाणे मी तर ठेवतच असते नेहमी गॅसवर थोडेसे आणि मग पुढच्या कामाला लागत असते. तर बघा आज करणार आहे मेंदूवडे. तर आज नाश्त्याला रात्री मी डाळ भिजत घातली होती आणि उशिरा वाटली होती, तरीसुद्धा सकाळी अगदी परफेक्ट त्याचं पीठ तयार झालेलं आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळं इडलीचं परत डोशाचं असे पीठ ना लगेच तयार होत आहेत. वातावरणामुळं त्यांना लवकर असं आंब येत आहेत, म्हणजे लगेचच ते तयार होत आहेत, आंबत आहेत ते पदार्थ, तर त्यामुळे लवकर करायला येत आहेत. तर आता बघा इथं मी घेत आहे मसाला करायला घेत आहे, म्हणजे सांबार फोडणी घालणार आहे. तर काय करते मी, माझं जे लाल तिखटाचं झाकण आहे, डब्याचं झाकण, तर त्या झाकणामध्ये ना मी एकदम असे मसाले काढून घेते. म्हणजे मग काय होतं, फोडणी घालताना आपल्याला 17 डब्यांना हात लावायला नको, म्हणून मग काय करायचं, सगळी तयारी ना आधी करून घ्यायची. कांदा टोमॅटो कट करून घ्यायचा कटिंग पॅडवर आणि मग त्यानंतर भरणीमध्येच घेते मी. परत वेगळी कशाला डिश किंवा वाटी खरकटी करायची, परत आपल्यालाच भांडी घासावी लागतात. यासाठी मी लाल तिखटाचं जे झाकण आहे, डब्याचं झाकण, त्याच्यावर मग मी हळद काढून घेतलेली आहे, सांबार मसाला काढून घेतलेला आहे आणि आम्ही जे वापरतो ना मिसळलेलं लाल तिखट, ते काढून घेतलेलं आहे. डाळसुद्धा बघा शिजवलेली आहे आणि आता मी सांबार फोडणीला घालणार आहे. तर बघा आता तेल घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे, मोहरी घातलेली आहे आणि कांदा फोडणीला घातलेला आहे. कांदा छान भाजून झाल्यानंतर टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो भाजून झाला. टोमॅटो भाजताना थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लगेचच भाजला जातो. आणि आता ही सगळी जिन्नस भाजून झाली की हे सगळे मसाले मी एकत्र त्यामध्ये टाकते. तर आता बघा सांबार मसाला घातलेला आहे. आम्ही जे वापरतो ना घरगुती लाल तिखट मिसळलेलं, ते लाल तिखट घातलेलं आहे. कश्मीरी लाल चिली पावडर घातलेली आहे आणि हळद घातलेली आहे. आणि हे सगळं घातल्यानंतर मसाले भाजल्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे त्यामध्ये आणि मग कोथिंबीर घालून मस्तपैकी ही डाळ अशी फोडणीला दिलेली आहे. तर आमच्याकडे ना असं प्लेन सांबार आवडतो सगळ्यांना, म्हणजे सांबारामध्ये असं शेवग्याची शेंग किंवा इतर भाज्या आवडत नाही आहेत. प्लेन सांबार सगळ्यांना घरामध्ये आवडतो, त्यामुळं मी प्लेन सांबार केलेला आहे. तर आता इथे बघा ही डाळ जी आहे ना तिला फेटून घेते आहे. तर इतकी गडबड झालेली आहे ना ताईंनो, जरा सकाळी सकाळी ना डबे द्यायचे असतात आणि मग खूपच गडबड होत असते. तर त्या गडबडीत मग हाताने कुठं हे पीठ फेटत बसायचं. तर त्यासाठी मी बघा इथं ब्लाइंडरचा वापर केलेला आहे. तर आता बघा हे पीठ छान फेटून झाल्यानंतर ना आपण चेक करायचं आहे. आता हे पीठ तयार झालं आहे आपल्याला कसं कळणार, तर आपण काय करायचं आहे, थोडासा असा गोळा हा एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये सोडायचा आहे. तो गोळा पूर्णपणे पाण्यामध्ये बुडलेला आहे, म्हणजे हे पीठ तयार झालेलं नाही आहे ताईंनो. अजूनही या पिठाला भरपूर असं फेटावं लागणार आहे. जेव्हा पाण्यामध्ये आपला जो पिठाचा गोळा आहे तो पूर्णपणे तरंगायला लागणार आहे, तर तेव्हा समजायचं की आपलं वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे. तर बघा आता पूर्णपणे ना गोळा पाण्यावर तरंगत होता, तर पीठ आपलं रेडी झालेलं आहे. आणि पहिल्यांदा बघा बारीक गॅसवर तेल तापल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि मगच आपल्याला वडे सोडायचे आहेत कढईमध्ये. तर आता वडे करण्याचे ना भरपूर असे प्रकार आहे. कोणी प्लास्टिकच्या कागदावर करतं किंवा कोणी असं पेल्यावर करतं, कोणी पळीवर करतं, परत कोणी केळाच्या पानावर करतं. तर वडे करण्याची ह्या प्रत्येकाची ट्रिक जी आहे ना ती वेगवेगळी आहे. पण माझं आहे ना असं हातावर झटपट काम होतं बघा, म्हणजे जास्त काही भांडे, कागद आणि केळीचं पान हे असं सगळं काही करण्याची म्हणजे गरजच नसते. आपलं पीठ जे आहे ना मेंदूवड्यांचं ते अगदी परफेक्ट झालं ना की मग असं काही काम करायची म्हणजे किंवा व्याप करायचा गरजच पडत नाही. मेन म्हणजे पीठ खूप महत्त्वाचं आहे. पिठात जर तुम्ही पाणी घालून घालून जर डाळ बारीक केली तर तुमचे मेंदूवडे व्यवस्थित होणारच नाही आहेत ताईंनो. त्यामुळं फक्त कोरडी डाळ वाटायची आहे आपल्याला आणि मग थोडंसं पाणी एखाद दोन दुसरा चमचा लागलं तर लागतं, नाहीतर मग पाणी लागत नाही मेंदूवड्यांसाठी. घट्ट जेवढं पीठ असेल ना तर तेवढ्या घट्ट पिठाची ना डाळ मेंदूवडे छान घालता येतात आपल्याला. तर आता बघा इथं मी ना आयुषला जेवायला वाढलेलं आहे आणि तो निघालेला आहे स्कूलमध्ये. तर आता आयुष दादा पेपर देऊन आलेला आहे आणि आज आहे somvati Amavasya. तर अन्नपूर्णेचं पूजन झालं. आपण हां, पण आहे ना म्हणावं असं मनसोक्त अशी पूजा करता आलेली नाही आहे. तर आता बघा 1:30 वाजत आलेला आहे आणि खाल्लं पिल्लं नाश्ता सगळं झालेलं आहे. तर म्हटलं आता की गुलाबजाम करायला घेऊया. बरेच दिवस झालं हे चितळेंचं आणलेलं आहे गुलाबजामचं पॅकेट, तर ते गुलाबजाम करायचे राहिलेले आहेत. आणि देवांशचा पण हट्ट चाललाय की कर लवकर कर लवकर गुलाबजाम. तर आता गुलाबजाम करून घेऊया. आणि ना किचन आहे ना बघा मस्तपैकी असं स्वच्छ झालेलं आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवेनच मी. तर संपूर्ण किचन क्लीन झालेलं आहे. तर थोडीफार साफसफाई राहिलेली आहे हॉलची आणि बेडरूमची, म्हणजे वरच्या जाळ्या काढायच्यात आणि फॅन साफ करायचा आहे.
मेंदू वडा.
संपला मेंदूवडा.
तुम्हाला
आता खाऊन गेला होतास ना?
तीन तीन नका.
मग तीन सगळ्यांनी तीन तीनच खाल्लेत.
मी खाल्लेलं आहे ते का तीन तीन अजून केले असते तर काय झालं असतं?
अरे बाबा पीठच तेवढं होतं, मी नाश्त्याला केले होते. जेवायचं असेल तर मग तुला भाकरी टाकून देते.
नको नको नको, नाही बघ.
नको नको, मग भाकरी नको. हा भाकरी नको. इकडं बघ, इकडं बघा, भाकरी नको. हा हा बोल, भाकरी नको. आणि मग काय पाहिजे खायला?
मेंदू वडा.
मेंदू वडा. तुझाच मेंदू काढून आता त्याचा वडा करून देते. हा
नको.
चालला की नाही परीक्षेत मेंदू तुझा?
मग मेंदू वडा खान मेंदू आला मला. अगं मी इतका अभ्यास केला, इतका अभ्यास केला हा, आणि काय आलं माहिती का?
हा हा
पोल्युशन काय होतं आणि त्याच्यामुळे ते थांबवाय काय करायला पाहिजे. मी 5 पॉईंटचा पॅराग्राफ लिहिला, 5 पॉईंटचा.
हा. आता किती मार्क्स मिळतील अंदाज?
कळेल तुला तेव्हा कळेल.
तर
आणि हा समोसे मग
तू का स्टूलवर उभं राहून बोलतोयस? हा,
तिची हाईट लय
ना गुलाब जाम बनवायचंय आणि गणपती बाप्पा आणायचंय अजून. आणि
उद्या गुढीपाडवा आहे.
उद्या आज गुढीपाडवा आहे.
आज somvati Amavasya आहे आणि सोमवती अमावस्येला काय गुलाबजाम बनवत नाहीत.
आज सुमती आहे गुलाबजामुन
तू म्हणतोयस ना म्हणून मी गुलाबजाम बनवते, तुझ्यासाठी मी बनवते गुलाबजाम.
माझ्यासाठी का?
हो. आणि यांना अजून आंघोळ नाही केली, आता पाईप लावायचा आहे आणि संपूर्ण जिना धुवून काढायचा आहे, जिन्यातल्या जाळ्या काढायच्यात आणि हॉलमधल्या जाळ्या काढायच्यात, फॅन साफ करायचे, भरपूर काम आहेत. तर सर्वात आधी ना आपण गुलाबजाम करूया आणि गुलाबजाम मुरवत ठेवूया आणि मग बाकीच्या कामांना लागूया. तर चला आता यात आज तर काय मनसोक्त अशी पूजा करायला मिळाली नाही, उद्या लवकर उठेन आणि मस्त अशी पूजा करेन अगदी मनसोक्त. तर सकाळी ना फक्त गॅसचं पूजन वगैरे केलेलं आहे आणि साधी सिंपल आपली देवपूजा केलेली आहे. म्हणजे पूर्ण देवाऱ्याचं डीप क्लिनिंग आज करता आलं नाही मला. खरं तर आज somvati Amavasya आहे ना, तर आजच करायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही, कारण वेळेअभावी झालं नाही, कारण इकडचं सुद्धा करायचं होतं किचन.
आत्तूची दुकान आहे काचाचं आणि कप आहे, काचाचं कप. आतूने घेत आतूवाला आत्तूची दुकान आहे आपली. हे कप घेतलंय काढून का.
हा, तर तो सांगतोय आमच्या आतूचं ना पार्लर आहे, दुकान आहे, हे की नाही? पार्लर आणि पार्लर विथ लेडी शॉपी आहे.
आणि चाकाचं कप आहे आपलं ते.
चाकाचं नाही, काचाचं.
काचाचं कप आहे ते.
काचेचे कप आहेत, सगळ्यांकडेच असतात बाळा काचेचे कप. चला, आयुष दादाला भूक पण लागली आहे.
काचेचे कप.
चला पटकन गुलाबजाम बनवायला घेते आणि पडशील ना मग हळूच उतर आणि ब्लॉग कंटिन्यू करा.
मी पडेल बाबा. मी हळूच उतरतो.
तर ताईंनो, सकाळचा नाश्ता झाला आणि आयुष स्कूलमधनं सुद्धा आला होता. 2-2.5 तासामध्येच त्याचा पेपर देऊन तो आला होता. तर आता इथं बघा गुलाबजाम राहिली बनवायची बाजूला, पण आता इथं बघा mobile आलेला आहे. तर हा mobile ना ऑर्डर केला होता जिओ मार्टवरनं. तर हा पोकोचा mobile आहे. तर ह्याचं मी आत्ता सध्या जो mobile वापरते आहे ओप्पोचा, तर त्याचं स्टोरेज ना खूप कमी पडतं आहे, तर त्यासाठी हा mobile मागवलेला आहे. तर हा mobile बसलेला आहे 17,000ला आणि ह्याचं स्टोरेज जे आहे ना 256 GB storage आहे, म्हणजे स्टोरेज जास्त आहे. त्यामुळं मला आता काही टेन्शन नाही आहे. फक्त व्हिडिओ शूट करून ठेवले ना तर एडिटही करायला मिळतील. नाहीतर मग मी व्हिडिओ शूट करत होते आणि एडिट करायच्या आधीच mobile पूर्णपणे हँग होत होता, म्हणजे स्टोरेज कमी पडत होतं. तर असो आता बघा तो mobile आणलेला आहे आणि त्याचं इकडं म्हणजे आता ह्या मोबाईलमध्ये जुन्या मोबाईलमधलं नवीन मोबाईलमध्ये सगळं माझं यूट्यूब चॅनल किंवा यूट्यूब अकाउंट जे आहे ना तर ते ट्रान्सफर करून मी घेणार आहे. तर असो आता बघा इकडं ना तुम्हाला आहे ना पुढचे जे ब्लॉग तुम्ही पाहाल ना तर ते नवीन मोबाईलमधून नवीन कॅमेरामध्ये म्हणजे कॅमेरामधून तुम्हाला दिसणार आहे. तर मला नक्की सांगा की त्याची क्लिअरिटी कशी आहे. तर मी तर बघितली त्याची क्लिअरिटी ना, पण त्याच्या कॅमेराला ना अजिबात फिल्टर वगैरे नाही आहे ताईंनो. पूर्ण असा क्लिअर असा कॅमेरा आहे आणि सगळे डार्क स्पॉट वगैरे जे आहे ना चेहऱ्यावरचे ते सगळे दिसत आहेत. तर असो आता जसं आहे तसंच दिसेल. तर असो तर बघा आता इथे खाली आलेली आहे. तर मी इथं ना एक पाम ट्री जे आहे ना तर ते पूर्णपणे वाळून चाललं होतं, तर म्हटलं चला आधी ते लावून घेऊया. तर एक कुंडी रिकामी होती, त्यामध्ये मी ते ट्री लावलेलं आहे आणि त्याची राहिलेली जी माती आहे ना आजूबाजूच्या झाडांना घातलेली आहे. आता आलेले आहे खाली पुढच्या बाजूला घराच्या, म्हणजे जी फ्रंट बाजू असते ना घराची, तर तिकडं आलेले आहे. आणि ह्या ज्या काही जाळ्या आहेत वरती लागलेल्या तर त्या सगळ्या या झाडूने मी काढून घेणार आहे. व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे. तर बघा इथं जिन्यातसुद्धा भरपूर अशा जाळ्या लागलेल्या आहेत, तर त्या सगळ्या जाळ्यांना मला काढून घ्यायच्या आहेत, कारण उद्या आहे गुढीपाडवा. आणि हे काही जिन्यामध्ये भरपूर पसारा पडलेला असतो, चपल्या पडलेल्या असतात, बुटं कोणी कोणी काय काय टाकलेलं असतं, कागद, हे सगळं. तर हे सगळं मी गोळा केलेलं आहे. कचरा भंगार म्हणजे आपण म्हणतो ना सणवार असेल तर आपलं घर कसं अगदी स्वच्छ असायला हवं आणि अगदी लक्ष्मीला यावंसं वाटलं पाहिजे.
म्हणून जो काही कचरा केर आहे तो सगळा मी काढलेला आहे, जाळ्या वगैरे काढलेल्या आहे. आणि आता ज्या काही जाळ्या खाली पडलेल्या आहेत ना, तर आता तो एकदम जिना धुवून घेणार आहे, म्हणजे मग सगळी घाणसुद्धा आपली त्या पाण्याबरोबर वाहून जाणार आहे. आता मस्त जिना असा स्वच्छ चकचकीत धुवून झालेला आहे. तर हे बघा, अजून वाळला पण नाही आहे, थोडासा ओला आहे. आणि हे कोकम सरबत पिते, जरा जास्त थकवा आला होता तर कोकम सरबत पिलं की नाही असं एकदम जरा फ्रेश वाटतं. आणि अजून भरपूर काम पेंडिंग आहे. तर किती वाजलेत आत्ता बरं? 5:45 वाजलेले आहेत. आणि आजी आणि बाबा बाजारामध्ये गेलेले आहेत घाटी आणण्यासाठी आणि फुलं आणण्यासाठी. मग ते आले की परत हार वगैरे ओवा. तर हे काम जे आहे ना सगळं हे असं अंगण आहे का नाही बघा, एकदम असं सगळं धुवून काढलेलं आहे, हे सगळं चकचकीत झालेलं आहे. इथं बघा आता हे आयुष बॉल खेळतोय. तर छान असं सगळं एक ना एक फरशी घासून काढलेली आहे. ह्या पायऱ्या ज्या आहेत ना जिन्याच्या, तर त्या सगळ्या घासून घासून काढलेल्या आहेत. ह्या इकडे ज्या आहेत ना चकचकीत दिसत आहेत सगळ्या अशा छान. तर हे काम आज मी केलेलं आहे. ती वरची विंडो वगैरे जिन्यातली सगळ्या जाळ्या काढून ना हे सगळं धुतलेलं आहे. तर भरपूर भरपूर म्हणजे भरपूर काम झालेलं आहे आज, तरीही थोडं काम पेंडिंग आहे. काम जे आहे ना ते अगदी नॉनस्टॉप चालू आहे, थांबणारच नाही आहे. तर आजच्या व्हिडिओचा मी एंड इथेच करते. तर असो, तर पुन्हा भेटूया आता आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.